नमस्कार, मी विनोद घोलप, आपण पाहताय Vijay Samachar. मुंबईचं एक सौंदर्य स्थळ ते म्हणजे पवई तलाव. आज अनेक पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिकांसाठी चिंतेचा विषय ठरत आहे, कारण तलावात झपाट्याने वाढणारी जलपर्णी. या अडचणीवर मात करण्यासाठी महानगरपालिकेने आता नव्याने एक ठेका दिला आहे, पण ही बाब इतकी सोपी नाही. पवई तलावात जलपर्णी, कचरा आणि जैविक कचऱ्यामुळे जलस्रोत मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे. तलावाची पाण्याची साठवण आता कमी झाली आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे तलावाच्या सौंदर्यावर आणि जैवविविधतेवर मोठा धोका निर्माण झाला आहे. दरवर्षी जलपर्णी काढण्यासाठी पालिका नियमित मोहीम राबवित असते, पण यंदा एक वेगळाच प्रकार घडला. जलपर्णी काढून टाकण्यासाठी लागणारी वाहने अन्य कामासाठी दुसरीकडे हलवण्यात आली. त्यामुळे सहा महिन्यात तब्बल पंचवीस हजार मेट्रिक टन जलपर्णी तलावाबाहेर पडून आहे. तिची वाहतूक खोळंबली. एकीकडे नागरिक आरोग्याच्या धोक्यामुळे त्रस्त झाले आहेत, तर दुसरीकडे महानगरपालिका यंत्रणा हलगर्जीपणाचं दर्शन देत आहे. पाण्याचे जलपर्णी साचल्यामुळे डासांची पैदास वाढते. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार नागरिकांच्या दारात येतात. हे हे लक्षात घेऊन महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने नव्याने निविदा काढली आणि एक नवीन कंत्राटदार नियुक्त केला. आता जलपर्णी वाहून नेण्यासाठी आणि संपूर्ण साफसफाईची जबाबदारी नव्या यंत्रणेकडे सोपवण्यात आली आहे. ही कामं सातत्याने चालू राहण्यासाठी कंत्राटदाराला तलावाजवळ सातत्याने यंत्रसामग्री आणि मनुष्यबळ ठेवणं बंधनकारक केलं गेलं आहे. विशेष म्हणजे जलपर्णी काढल्यानंतर ती पुनर्वापरासाठी प्रकार सूत्रांनी सांगितले. पवई तलाव फक्त पाण्याचा स्रोत नाही, तर हजारो नागरिकांच्या सकाळी चालण्यासाठी, फिरण्यासाठी आणि योगा अभ्यास करण्यासाठी एक महत्त्वाचं स्थान आहे. या परिसरात पक्षी निरीक्षण करणारे, फोटोप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी सुद्धा दररोज भेट देत असतात. पण जर तलावात जलपर्णी आणि कचरा साचत राहिला तर हे सगळं सौंदर्य केवळ आठवणीतच उरेल. महानगरपालिकेची ही नवीन पावलं स्वागतार्ह आहेत, तरी या कामात सातत्य आणि निगराणी महत्त्वाची आहे. आपण अनेक वेळा पाहिलंय की सुरुवातीच्या घोषणा मोठ्या थाटात केल्या जातात, पण काही महिन्यातच काम पुन्हा अर्धवट राहतं. पण यावेळी महानगरपालिकेने यंत्रणा स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करत या प्रश्नाकडे लक्ष वेधलं आणि त्यामुळेच ही कारवाई शक्य झाली. तलाव म्हणजे नुसता पाण्याचा साठा नाही, तो आपल्या शहराचा श्वास आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्याचं रक्षण करणं ही आज सामूहिक जबाबदारी झाली आहे.
आपण पाहत आहात Vijay Samachar. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पवई तलावातील सफाई मोहीम कशी सुरू आहे हे पाहण्यासाठी आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.